यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा तालुक्यातील रुडा गट ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या धरमगोटा गावात सध्या स्थितीत भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. महिलांना 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरून घाटरस्ता चढून 25 ते 30 फूट खोल विहिरीतून हंडाभर पाण्यासाठी आपल्या मुलांसह पाण्यासाठी कोसो दूर भटकंती करावी लागत आहे. दुसरीकडे जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर झाल्याने पशुपालक त्रस्त झाले आहेत.
अय्या मोतीराम आत्राम, धरमगोटा. इथं पाण्याचा कोणी पाहत नाही. पाणी तीन चार आपशा आहे. चार आपशापासून एकच चालू आहे. एक फॉरेस्टवाल्यांना टाकले, त्याच्यात थोडं पाणी येत आहे. ग्रामसेवक येत नाही. कधी कधी येते, मी का करू का करू, एकटाच पडतो. ग्रामपंचायतले कोणी साथ नाही, असं तो बोलते. उपसरपंच आहे, येऊ येऊ त्रासून गेला तो, अदलाबदला जाऊन जागा धरला. आता सरपंची बाई आहे, 4 वर्ष होत आहे सरपंच पद येऊन, ते आमच्या गावात एकच दिवस पाय टाकत नाही. सरपंच बाई कोण हो का माहीत बी नाही. या गावाचा कोणी सदस्य नाही, अध्यक्ष नाही, कोणीच नाही. पाण्याचा खूप त्रास आहे आम्हाला. सकाळ संध्याकाळी रिकाम बाया भरत आहे, वावरातले कामं सोडून मजुरी करत नाही, पाणी भरत आहे. चार आपशापासून एक आपशी चालू आहे. पाण्याचा खूप अडचण आहे, कोणी पाहत नाही. त्याला सांगलं तो करत नाही, त्याला सांगलं तो करत नाही. ग्रामसेवक मग का करू म्हणते, तुमच्या गावाचं एकीच नाही म्हणते. ग्रामपंचायत कोणी मला साथच देत नाही म्हणते. तो दोरीवाला आणते, उचलून उचलते आपश्या. ते काय कोणता तुटला म्हणला का तो चालला जाते, 15 दिवस तिकडंच जाते. एक महिना राहिले पडून इथं पाईप कोणी दुरुस्त नाही केले. ग्रामसेवक अखेर येऊन दुरुस्त केला. आता एक एक पाईप टाका लागत होता, पाणी खाली गेला आता या महिन्यात. ते कोणी करत नाही आहे, तो करतो म्हणते. आता पाईप आणतो तर पाणी पडताना आणते का, कवा आणते का, परवा येऊन गेला म्हणते पाण्यासाठी, पाईप आणतो म्हणते, कवा आणते का, आता पाणी कवा येते तो तवाच आणते काय का. आम्हाला कोणी साथ देत नाही, कोणी बोलणार नाही, कोणी जाणार नाही. आमचा बस झाला तर कोणाला माहीत बी नाही, नोटीस येत नाही, काय नाही, तर कोणीच नाही, असं आहे आता आमचं.
याकडे प्रशासनाने लक्ष पुरवून टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्याची मागणी खैरखेडा ग्रामस्थांमधून होत आहे.
झाला आता ते सरपंच आमचा पोरग होता तवा, हे 5 वर्ष 4 वर्षाच्या आधी ते सरपंच होता, ते यायनी आता भाग पडले ग्रामपंचायतवाले. विहीर तिथं मंजूर झाला, आज खोदतो उद्या खोदतो म्हणतो तो टोटावर नागारेड्डी. 20,000 माझे खाल्ले म्हणून तो माझे पैसे द्याव ना विहीर बांधाव तो म्हणे. यायनी म्हणे आम्ही खर्च नाही केले, तिथून आणले कागदपत्र, येथून आणले, त्यांनी तसंच राहिले, हे तसंच राहिलं, आमचा विहीर बंद झाला. आता तिथंही नाही ना इथंही नाही पाणी. आम्ही हर हर महादेव, आम्ही वाचत आहोत आता. काही कोणतं काम करत नाही, कोणाला चांगलं कोणी ऐकत नाही.
आणि प्रत्येक घरी नळ कनेक्शन आहे?
प्रत्येक घरी आहे नळ कनेक्शन. पाणी येत आहे, पण पाण्या नळाले काही प्रॉब्लेम नाही. ते तिथून पाणीच येत, नळ का करणार आहे, तिथून सोडत नाही. ते यांनी सोडणार तिथंच आहे. तो म्हणे पिझ्झा बिझा उपडून नेतो घरी आणि उद्या चालू करतो म्हणे. आजही नाही आणि उद्या नाही, एक महिना झाला मला पाणी नाही. तो तिकडं सोडणार तो खैरीचाच, आम्ही राहणार धरमगोट्याचे, त्याला काहीच माहीत नाही पाणी येते नाही येते. हे सर्व आमचं असं चालू आहे.
मी धरमगोट्याची गावातली बाई आहे. आमच्या गावात पाणी भेटत नाही. सरपंच लोकाले म्हणले तर त्याने उरपाटे बोलते आमच्या संग. शिवाय द्याले त्या दिवशी उभे राहिले होते सरपंच लोक.
किती दिवसापासून पाणी येत नाही गावात?
आम्हाला 3 महिने झाले पाणी नाही भेटत.
बोरिंग वगैरे काही नाही आहे का मग गावात?
बोरिंग आहे पण ते बंदच आहे, दुरुस्ती नाही करत. दुरुस्ती करा म्हणलं तर त्यानं शिवा देते आणि चालली निघून जाते.
तुम्ही पडते म्हणून बसले ना, तुम्ही पाण्याच्या बोंबलते का असं म्हणते.
हो, तुम्ही त्याने म्हणलं तर तुम्ही या जंगलात काऊन राहता म्हणते, कुठं जायचं मग आता गाव सोडून? बरोबर रे.
कोलाम समाज बहुल 50 कुटुंबांची लोकवस्ती असलेल्या धरमगोटा गावाचा संपूर्ण भूभाग खडकाळ डोंगर व जवळच घनदाट जंगल लागलेला आहे. गावात 3 हातपंप आहेत, परंतु त्याला पाण्याचा थेंबही येत नाही. त्यामुळे कधी कधी महिला आपली झोप मोडून रात्री पाणी भरतात. या गावात सार्वजनिक स्वरूपाची ग्रामपंचायत मार्फत घरोघरी नळ कनेक्शन दिलेले आहे, परंतु 2 ते 3 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो. शासनाकडून आरोग्य पाणी या उपयोजनावरती लाखो रुपयांचा निधी दिला जातो, परंतु उपाययोजना प्रभावहीन असल्याने नागरिकांमधून रोष व्यक्त केला जातोय. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
आमच्या घरी नाही लावले, सगळ्या घराघराले नळ लावले म्हण, पण आमच्या बुडा बुडीला लावले नाही.
काहून नाही लावले आजीबाई मग नळ?
काय करता, लावता म्हणले, लावलेच नाही.
गावात सगळ्याकडे लावले का?
हो, सगळेले लावले, पण आम्हाला बुडा बुडीलाच लावले नाही.
तुम्ही दोघं जण राहताय का?
दोघं जणच बाबा.
मग पाणी कुठून आणते आता?
हां, पाणी तिथून आणतो, एक गुण दोन गुण देते बाया.
कैलास आत्राम. मी बाया नाल्यातून पाणी वाहताना अस्वल येते जाते, बाया भेते. अर्ध्या रात्री बी बाया नाल्यात उतरायले जाते. पाण्याची खूप आवश्यकता आहे, आम्हाला पाणी जरूर पाहिजे. आणि आमच्या गावात ते विहीर पण मंजूर झालेलं आहे. ते विहीर 6 महिन्यापासून येते, लोक जाते पाहते, पण ते कोणी यात नाही लावत. त्या गोष्टीले काही दृष्ट नाही, आम्हाला कोणतीही गोष्टीचा लाभ नाही भेटत, परंतु आम्हाला कोणी लक्ष नाही देत.
का बोनीबाई आत्राम धरमगोट्याची बाई. आम्ही वगैरे जाऊन पाण्याला आम्ही एक दिवस गेले होते तिथं नाल्याले गेले होते, तर तिथं होता एक अस्वल. तर आम्ही परत आम्ही आलो गावात एक दिवस, तर पाणीच नाही आणलं, तर एक दिवस गेलोच नाही. तर सोलारमध्ये एक एक गुंड आम्ही पाणी आमच्या गावच्या बाया एक एक दिवस एक एक गुंड पाणी वाटून घेतला आणि पिऊन घेतला, तर पाणीच नव्हता. तर आम्ही आपसी आम्ही आलवून आलवून आम्ही भक्कम दिवस झालो, पण आम्ही 3 महिने झाला तर पाणी नाही येत. आणि पायपा आणून ठेवते किती 2-3 महिने लिंबाच्या झाडाखाली असाच गंजी करून ठेवले, पण कोणी दुरुस्त नाही केले. तर गरम चौकाला म्हणून मला का गरम चौक या होय म्हणून मला माहीत नव्हता. तर मी म्हणलो या गावात कोण आहे का गरम चौक म्हणलो, सोंगसारखा आणून ठेवले बा म्हणलो. तर गरम चौक रागाले आलता, तर मी घरीच परून गेलो, पुन्हा डबल बोललोच नाही.
घे.
पाण्याच्या दुष्काळ आहे, आम्हाला पाण्याच्या सोय करा.
किती दिवसापासून पाणी नाही?
कैरीहून पाणी येते म्हणते पण येत नाही.
कैरीहून पाणी येतं तर बंद होत आहे, येतच नाही.
येत नाही रे बे.
एक दिवस येते, महिनाभर नाही येते.
नाही येत, 3 महिने झाले.
नाही येते.
8 दिवस आले, 15 दिवस आले असं पाणी येते. त्याच्यानं आम्ही वगैरे जाऊन आम्ही पाणी आणत आहोत.
वगैरे कुठं आहे मग? जवळ आहे का दूर आहे?
हे बघ दूरच कुत्रा लागते, सोडायला लागते.
दूर आहे.